नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याचे लाख मोलाचे अपडेट की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी प्रचंड घटणार सोयाबीनची पेरणी. सध्याची ही लाख मोलाची अपडेट, पण सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की यंदाच्या वर्षी खरंच संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची पेरणी ही प्रचंड घटणार आणि समजा यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची पेरणी ही प्रचंड घटली तर भविष्यात याचा सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आता परिणाम आणि भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील इथं सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर इथं व्हिडिओला एकदा लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्या लाख मोलाचा सवाल की खरंच यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये प्रचंड घटना सोयाबीनची पेरणी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर आणि जर सोयाबीनची पेरणी खरंच घटली तर याचा काय होऊ शकतो उत्पादनावरती आणि बाजारभावावरती परिणाम, चला या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. मित्रांनो, जर हे गमक तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर इथून 4 वर्षापूर्वी आपल्याला जावं लागेल. 2021च्या दिवाळीमध्ये जो सोयाबीनचा दर होता तो दर होता मित्रांनो या ठिकाणी 5750 ते 6000च्या दरम्यान. त्याच्यानंतरचा जर विचार केला तर 2022च्या दिवाळीला सोयाबीनचा बाजारभाव होता 5350 रुपये. त्याच्यानंतर 2023च्या दिवाळीला सोयाबीनचा बाजारभाव बघितला तर बाजारभाव होता 4750 रुपये प्रति क्विंटल. आणि 2024चा विचार केला दिवाळीचा तर सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी होता 4100 ते 200 रुपये प्रति क्विंटल. म्हणजे जर मागच्या आपण 4 वर्षाचा आढावा घेतला तर सोयाबीनचा बाजारभाव हा सातत्यानं आपल्याला घटताना दिसतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवर्षी सोयाबीनचा बाजारभाव मागच्या वर्षीपेक्षा तुलनेनं 400 ते 500 रुपये प्रति क्विंटलनं घटत आहे. दुसरीकडे उत्पादनाचा खर्च मात्र दिवसेंदिवस भरमसाठ वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये जो शेतकरी मित्र आहे तो विचार करतोय की एकीकडे भाव घटतोय तर दुसरीकडे या ठिकाणी खर्च वाढतोय. मग अशा परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो इतर पिकांच्या शोधात या ठिकाणी निघाला.
दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी की या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की 2021 पासून 2024 मध्ये सोयाबीनच्या दरामध्ये तब्बल 35 ते 40% घट झाली आणि याच्यामुळे यंदाच्या वर्षी सोयाबीनचं पेरणीचं क्षेत्र हे तब्बल 20 ते 30% घटू शकते असा प्राथमिक अंदाज लावण्यात आलाय. यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटणार, शिवाय भारतात सोयाबीनची पेरणी घटणार आणि याच्यामुळे उत्पादनात होणारी जी घट आहे तर याच्यामुळे दिवाळीच्या नंतर जो आपला हंगाम सुरू होईल त्याच्या सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होऊ शकतो. आणि जर असं घडलं तर देशात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला यंदाच्या वर्षी प्रथम मागच्या 4 वर्षात वाढताना दिसणार आहे. भाव पातळी 5000 पार होऊ शकते. जर सध्याच्या कंडिशनला विचार केला की बुवा सध्या सोयाबीनचा बाजारभाव 4000 ते 4200, मग सोयाबीनची पेरणी घटली तर जून महिन्यात भावावरती काय परिणाम होणार, तर याच्यामुळे भाव 4400-4500 पण जाऊ शकतात. तिथं तुम्ही सोयाबीन विक्रीचा निर्णय मात्र घेऊ शकता. फक्त जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा दर हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.